ढगफुटी पावसानं शेतकरी उद्ध्वस्त, सरकारचा अन्याय कायम. sindkhedraja तालुक्यात काल झालेल्या ढगफुटी पावसानं शेतकऱ्यांचे हाताशी आलेले सोयाबीन आणि कपाशीचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. प्रचंड पावसामुळे शेतं जलमय झाले असून शेतकरी हताश व संतप्त झाले आहेत. पळसखेड चक्का येथील श्री बालाजी सोसे, पांडुरंग सोसे यांनी सरकारला इशारा देत विचारलं, शेतकऱ्याला न्याय देणार की शेतकऱ्यांचं रक्त पिणार? शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू सरकारला दिसत नाहीत का? गेल्या तीन वर्षापासून सतत ढगफुटी, अतिवृष्टी आणि गारपिटीचा तडाखा बसूनही शासन मदतीच्या बाबतीत मौन आहे. दोन हजार तेवीसमध्ये नेते मंडळींनी गल्लीतून दिल्लीपर्यंत दौरे केले, आश्वासनांचा पाऊस पडला, पण शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान झालं असूनही केवळ एक एकोणऐंशी टक्के मदतच मिळाली. अजूनही दोन हजार तेवीसच्या नुकसान भरपाईचे पैसे प्रलंबित आहेत. दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाची नोंद घेणारी किनगाव राजा येथील पर्जन्यमापक यंत्रणेची आकडेवारी चुकीची असल्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. पातळगंगा नदीला पूर आला असून उमरज देशमुख दोन गावांना जोडणारा रस्ता पाण्याखाली गेला. किनगाव राजा शहराला पुराचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे थेट सवाल केला, न्याय मागायचा कोणाकडे? शेतकरी योद्धा कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे गेली दोन वर्षे सतत या अन्यायाविरोधात लढा देत आहेत, पण शासनाच्या कागदोपत्री आकडेवारीवर अवलंबून राहणाऱ्या दडपशाहीमुळे शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार, मी बालाजी सोसे. मित्रांनो, आज आपण पळसखेड चक्का, तालुका sindkhedraja, जिल्हा बुलढाणा या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आता या क्षणाला ढगफुटी सारखं ढगफुटी झालेली आहे आणि ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दाखवू इच्छितो, हे पहा, हे पातळगंगा नदीवर हे जे पूल आहे ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. दोन्ही गावाचा उमरज आणि पळसखेड या ठिकाणचा जाण्याचा हा रस्ता आहे पाण्याखाली गेलेला आहे. नदी पात्राच्या बाहेर या ठिकाणी पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. आपण त्या ठिकाणी दाखवू इच्छितो, ते पाणी पूर्णपणे या ठिकाणी नदीच्या पात्राच्या बाहेर पडलेलं आहे. आता या क्षणी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवू त्या पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्याचे शंभर टक्के या ठिकाणी नुकसान झाली. पण या ठिकाणी शेतकऱ्याची मागणी एकच आहे, शेतकऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी व्यथा शेतकऱ्याला मांडल्या. पर्जन्यमापक यंत्रणा या ठिकाणी त्यांची आकडेवारी दाखवत नाही आणि प्रशासन हे पर्जन्यमापक यंत्रणेच्या आकड्याच्या भरोश्यावर चालतं आणि सरकार हे पर्जन्यमापक यंत्रणा चालतं आणि पर्जन्यमापक सरकारचे हे साठवलोट आहे. जोपर्यंत पर्जन्यमापक यंत्रणा पॉवरफुल आकडेवारी दाखवणार नाही पासष्ट मिलीपेक्षा, तोपर्यंत हे परिसर या ठिकाणी अतिवृष्टीसारखा घोषित होणार नाही. मित्रांनो, हे जे पाणी येत आहे हे केवळ पावसाचं आहे, हे समुद्राचं पाणी नाही आहे. एवढी या ठिकाणी पाणी असताना सुद्धा उद्याची आकडेवारी या ठिकाणी कमी दाखवणार आहे किनगावराजा महसूल मंडळामध्ये, हे आज या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी सांगत आहे. मी सुद्धा दोन वर्षापासून या सरकारच्या विरोधात लढतो, या पर्जन्यमापक यंत्रणेच्या विरोधात लढतो. एवढा पाणी पडून सुद्धा या ठिकाणी आकडेवारी कमी दाखवणार आहे. या ठिकाणी आपल्यासोबत ज्या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी त्याच्या व्यथा मांडल्या. त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये या ठिकाणी आसू आले. पण सरकारला शेतकऱ्याचे आसू दिसणार आहे का सरकारला या शेतकऱ्याचे रक्त पाहायचं आहे? हा प्रश्न या ठिकाणी आपण पुन्हा एकदा दाखवा. किंवा कॅमेऱ्यामध्ये या ठिकाणी आपण दाखवतोय, पूर्णपणे पूल या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे. पाताळगंगा नदी पात्राच्या बाहेर पाणी पडलेलं आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी पहा, फार मोठा या ठिकाणी ओढा पडलेला आहे. त्या ठिकाणचं ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी नुकसान झालेले आहे. शेतात शेतकऱ्याच्या शेतामध्ये या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. तरी सुद्धा सरकारला या ठिकाणी जाग येत नाही. या ठिकाणी किनगाराच्या या ठिकाणच्या किनगाराच्या स- शिवारामध्ये किंवा किनगाराच्या सर्कलमध्ये मी सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करतो, पाताळगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी पाताळगंगा नदीच्या परिसरातले शेतकऱ्यांनी सतर्क करा. किनगाराच्या शहर या ठिकाणी किनगाराच्या शहर या ठिकाणी अटॅच आहे. आपल्या या ठिकाणी अटॅच असल्यामुळे या ठिकाणी गावाला धोका निर्माण झालेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. आपल्यासोबत पांडुरंग सोशी या नावाचा शेतकरी आपण आहे, त्यांना विचारूया पाऊस कधी पडला, कसा पडला, या परिसरात किती पाऊस पडत आहे, हे या ठिकाणी आज यांची सविस्तर या ठिकाणी विचारूया.
हो सर, सरकार मायबाप आता जास्तीत जास्त पंधरा मिनिटाच्या पंधरा मिनिटामध्ये पाणी झालेलं आहे इतका जास्तीत जास्त, कारण ढगफुटी पूर्ण ढगफुटी दृश्य झालेलं आहे पूर्ण. हे ह्या ढगा ढगफुटी झाल्यामुळं पूर्ण शेतामध्ये सुद्धा माझ्या शेतात तुम्हाला हिंडू दाखवलंच आहे मी, त्याच्यामध्ये माझ्या शेतात सुद्धा पाणी पूर्ण पाणी दाखवलेलं आहे. आणि हे पहा आता सध्या गावाकडे जायचं सध्या रस्ता बंद आहे, आता आम्ही कसं जायचंय याच्यासाठी आम्ही तुम्हाला बार बार विनंती करतो की आमच्या
शेतकरी योद्धा कृती समितीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी शेतकऱ्याला बोलत असताना त्याचे कंठ दाटून आले, कारण या सरकारला या शेतकऱ्याचे कंठ समजत नाही. या सरकारला या शेतकऱ्याचे फक्त केवळ आणि केवळ फक्त सरकार या ठिकाणी शेतकरी दिशा भूल करते. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा बघा, हे संपूर्ण परिसर नाही, हे संपूर्ण sindkhedraja परिसर, संपूर्ण sindkhedraja तालुका या ठिकाणी अतिवृष्टी या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. ढगफुटी या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. या ठिकाणी सरकारला एकच विनंती आहे की या परिसरातील शेतकऱ्याला ताबडतोब सर्वे करा आणि शेतकऱ्याला मदत घ्या, नाही तर शेतकऱ्याचं रक्त जर उसळलं या पाण्यासारखं तर सरकारला परती भूमी या ठिकाणी कमी होईल. या ठिकाणी या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी इशारा या ठिकाणी शेतकऱ्याने दिलेला आहे.
वल् वल्ला दुष्काळ आमचा जाहीर करण्यात यावा और आम्हाला पन्नास हजार रुपये ही मदत भेटावी हीच विनंती आम्ही सरकार मायबापाला करतो. आणि आम्ही दुसरं काय म्हणू शकतो, कारण की आमचं ते मापक केंद्र तुमचं बंद पडलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला फक्त वल्ल दुष्काळाची मागणी करतो आणि आमच्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये मदत ही भेटावी हीच विनंती करतो आणि थांबतो.